तुम्हाला आठवत असेल, जुलैमध्ये नागपूर या ठिकाणी आयोजित केलेल्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी एक विधान केलं होतं. त्यावेळी Mohan Bhagwat यांनी पिंगळे यांच्या एका संवादाचा दाखला देताना म्हणाले होते की जेव्हा पंचाहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावं, तुमचं वय झालंय, बाजूला सरा, आम्हाला काम करू द्या. हे अशा पद्धतीचं Mohan Bhagwat यांचं विधान होतं. त्यांनी केलेल्या या विधानाने देशभरात खळबळ उडाली होती. म्हणजे अगदी सोशल मीडियापासून ते राजकीय वर्तुळापर्यंत एकच चर्चा रंगली होती, ती म्हणजे पंतप्रधान आता निवृत्त होणार का? कारण योगायोग देखील अगदी तसाच होता की सतरा सप्टेंबरला पंतप्रधान Narendra Modi पंच्याहत्तर वर्षांचे होणार आणि त्याच्या फक्त सहा दिवस आधी म्हणजेच अकरा सप्टेंबरला Mohan Bhagwat स्वतः वयाचे पंच्याहत्तर वर्षांचे पूर्ण करणार. त्यामुळे Mohan Bhagwat यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात अनेक तर्क वितर्क लावले गेले. मात्र आता मोहन भागवतांनी स्वतः पुढे येत या वादावर मोठं स्पष्टीकरण दिलंय. ते नेमकं काय म्हणालेत हे आपण जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ताच्या घडीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने तीन दिवसांच्या शताब्दी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. या व्याख्यानमालेच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत बोलत असताना सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी आज विविध विषयांवर भाष्य केलं. राजकीय आणि सामाजिक विषयांवर बोलत असतानाच त्यांनी भाजप आणि संघाच्या संबंधांवरही प्रकाश टाकला. तसेच एखाद्या नेत्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होताच निवृत्ती घ्यावी अशा त्यांच्या विधानावरून निर्माण झालेल्या उलटसुलट चर्चांनाही त्यांनी उत्तर दिलंय. जसं की आपल्याला माहिती आहे, पंतप्रधान Narendra Modi यांचा सतरा सप्टेंबर रोजी पंच्याहत्तरावा वाढदिवस येतोय. त्यामुळे भाजपमधील एका अघोषित नियमाची चर्चा नेहमीच राजकीय वर्तुळात होत असते. तो नियम म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणाऱ्या नेत्यांना बाजूला सारून नव्या नेतृत्वाला संधी दिली जाते. यासाठी काही जुन्या नेत्यांना मार्गदर्शक मंडळात बसवल्याचा दाखला दिला जातो. Mohan Bhagwat यांनी काही दिवसांपूर्वी एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात बोलत असताना पंच्याहत्तरीच्या निमित्ताने केलेलं एक विधान पंतप्रधान मोदींच्या निवृत्तीशी जोडलं गेलं होतं. त्यावर आता भागवत यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलंय. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, Mohan Bhagwat हे पंतप्रधान Narendra Modi यांच्या सहा दिवस आधी म्हणजेच अकरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षांचे होणार आहेत. पार पडलेल्या या व्याख्यानमालेत बोलत असताना ते म्हणालेत की मी कधीही असं म्हटलं नव्हतं की मी निवृत्त होईल किंवा दुसरं कोणी पंच्याहत्तर वर्षांचं झाल्यानंतर निवृत्त व्हावं. संघ जे सांगेल ते आम्ही करू, कोणतेही काम नाकारण्यासाठी आम्ही वयाचं कारण देऊ शकत नाही. होय, एवढाच नाही तर Mohan Bhagwat पुढे म्हणालेत की संघात काम करत असताना आम्हाला विशिष्ट जबाबदारी सोपवली जाते, ती आम्हाला हवी की नको याचा संबंधच नसतो. मी जरी ऐंशी वर्षांचा असलो आणि संघाने सांगितलं की जा जाऊन शाखा चालवा तर मला ते करावं लागेल. संघ जे सांगेल ते आम्ही करत असतो, असं स्पष्टीकरण स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी दिलंय. शेवटी तुमच्या लक्षात येतंय का, भागवतांच्या स्पष्टीकरणावरून पंच्याहत्तर वर्ष हा आकडा निवृत्तीचा नाही तर अनुभव आणि कार्याचा टप्पा आहे आणि संघ जे सांगेल ते आम्ही करू असं भागवतांनी ठामपणे सांगून कुठेतरी सर्व तर्कवितर्कांवर शिक्कामोर्तब केलाय. आता या स्पष्टीकरणानंतर मोदींच्या पंच्याहत्तर वर्षांनंतरच्या भूमिकेबद्दलची अटकळ थांबते का की विरोधक पुन्हा नव्या स्वरूपात हीच चर्चा पुढे नेत राहील हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.